उचल उचल पटकन उचल. हा मम्मी, काय करते तू? ए बाई, तू काहीही कर. हा असू दे, किती बिझी असू दे, तू आधी माझी गोष्ट ऐक. काय ग, तुला लग्नाच्या आधी कोणी सांगायला सांगितलं होतं का ह्यांना की मला घरातली सगळी कामं येतात? हां, केलं होतं का मी घरात कधी काम? ताट तरी उचललं होतं का मी? हां, आणि तू काय यांना सांगत गेली की मला सगळे कामं येतात? कोण कोण होता तो मध्यस्थी सांगणारा की मला सगळे कामं येतात? मग मला काहीच कामं येत नाही ग. ही लोक मला सगळी कामं करायला लावतात, झाडून पुसून, भांडे घासून, स्वयंपाक करून सगळं येतं ग. मला भाजीत मीठ किती टाकता माहीत नव्हतं. आता कमी जास्त झालं की माझी सासू म्हणते जास्त टाकलं की इथे काय मिठाचे पोते भरलेत का? आणि कमी झालं की म्हणते तुझ्या बापाच्या घरून आणावं लागतं का? अशी करते का माझी सासू? म्हणजे मला कळत नाही कोण गेलं होतं माझं कौतुक करायला तिथे. हां,
रांगोळी काढता येते म्हणे.
सणासुदीला मला सणासुदीला घरातली सगळी तू कामं करत होती म्हणून मला फक्त रांगोळी काढायची होती तर मी काढत होती बाई. आता इथे काय मी घरातली कामं पण करू, उष्टी पाष्टी काढायपासून तर रांगोळी काढायपर्यंत तर स्वतःची तयारी करापर्यंत मी करू बाई ग. असं फुकटाचं कौतुक कोण करायला सांगते ग तुला? कोण होता तो मध्यस्थी? त्यांना तुला खरं सांगायला का झालं होतं की मला काहीच येत नाही? मला काय येतं ग? काहीच येत नाही ना मला. तुला खरं खरं सांगायला का झालं होतं यांना? हां, ही चहा मागत असेल मला आता दिवसात चारदा तर नुसती चहाच पिते. हा आली आली, हा आई येते येते, चल ठेव तू.